मंडळी, आत्ता आम्ही आहोत आडिवरेमध्ये आणि आडिवरेमधून आम्ही आता जात आहोत कशेळी येथे. कशेळी येथे आपल्याला दोन ठिकाणं कव्हर करायची आहेत. एक ठिकाण आहे कनकादित्य मंदिर आणि दुसरं आहे देवघळी. तर आपल्याला आता ऊन पडायच्या आधी देवघळीत जायचं आहे. देवघळी झाल्याच्यानंतर कनकादित्य मंदिर करायचं आहे. त्यानंतर आपण आपला पुढचा प्रवास करणार आहोत. तर आपल्यासोबत राहा, व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे निसर्गाचा चमत्कार म्हणजे देवघळी आणि दुसरं कनकादित्य मंदिर जे 1000 वर्ष जुनं आहे अशी तिथे म्हटलं जातं. तर आपल्याला जाऊन प्रत्यक्ष जाऊन पाहायचं आहे ते आणि ती ती पर्वणी आपल्याला लाभलेली आहे. तर आपण जाऊन पाहूया. चला. छोट्या रस्त्याला लागलो आहोत, मुख्य जो स्टेट हायवे आहे त्या स्टेट हायवे सोडून. आणि त्या आजूबाजूला पाहू शकतो इथे सडे आहेत आपल्याला, इथे सगळे कातळ सडे आहेत, हे सगळे कातळ सडे आहेत. आणि आता जी अजून आपला एक पुढचा एक एपिसोड कदाचित आपण तो करू, त्याच्यामध्ये जी कातळ शिल्प आहेत कुठे कुठे आपल्या इथे राजापूर तालुक्यामध्ये रत्नागिरी ते राजापूर या पट्ट्यामध्ये दिसतात, ती आपल्याला पाहायला मिळतील. पण आता आपण सध्या जात आहोत देवघळी बीचकडे. आता जरा वातावरण थोडं ढगाळ झालं, त्यामुळे ऊन नाही आहे, थोडं हवा पण छान लागते. तर आता आपल्याला देवघळी बीचवरती जाऊन सगळे काय मुलं एन्जॉय करतायत, किती वेळ जातो तिथे बघूया. त्यानंतर आपण कनकादित्य मंदिराकडे जाऊया. आता इथून जाकादेवी मंदिर आहे. जाकादेवी मंदिराकडे इथं आपल्याला रस्ता दाखवतोय कनकादित्य मंदिर आणि devghali beach. केवढं मोठं आहे झाडाचं खोड, केवढं मोठं आहे. बांबूचे इथे बन दाखवतो इथे. पक्षी नाही, किती छान आहे बघा ना इथे गाव, असं एकदम कोकणातलं गाव, साधं गाव एकदम. आणि कोकणातली घरं चिऱ्याची. मिताली बोलते इकडेच घर घ्या.
सगळ्यांची घराची.
मंडळी, आता ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती गोष्ट जवळ आली आणि पहा अथांग असा समुद्र दिसतोय. वा भन्नाट, क्या सीन आहे. आणि आपण त्या देवगळीच्या लवकरच जवळ पोहोचलो आहोत. गेले 2 दिवस आपण इथे यायचा प्रयत्न करतोय, आपला मुक्काम लांबच होता, पण आता फायनली आपण इथे पोहोचलोय. मंडळी, फायनली पोहोचलोय कशेळी व्ह्यू पॉईंटला देवघळी बीचच्या. आणि चला आता दाखवतो तुम्हाला तो अद्भुत असा बीच, बाली इन महाराष्ट्र.
हा इथे अथांग असा अरबी समुद्र आणि इथे खाली बघू शकता. आणि इथे हा आहे देवघळी व्ह्यू पॉईंट आणि समोर जी दिसते ती आपल्याला ती घळ आहे आणि खाली जो आहे तो devghali beach आहे. खूप छोटी जागा आहे पण खूप छान आहे. तर आपण खाली उतरून जाऊया. तर मंडळी, कसा वाटला पॉईंट हा?
भारी.
भारी आहे ना? कसा वाटला? मग पोहायचं? आता आलो तिथे, इथे स्टॉल आहे. हा खाली जायला रस्ता आहे ना?
लहान मुलांची बोटं काळजी घ्या.
हां, इकडे हा रस्ता कुठे जातो?
हा हा हा, टेबल पॉईंट.
तुम्ही इथले गावातलेच दादा?
20 रुपये.
तुम्ही गावातलेच इथले?
हो हो हो.
हे जे कोणी बनवले दादा हे ग्रामपंचायतीने?
हे सगळं ग्रामपंचायत.
म्हणजे हा जो किती वर्ष झाली हे सगळं बनवलेलं?
झाले 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले. म्हणजे हे सगळं हा जो टुरिस्ट स्पॉट जो आहे तो ग्रामपंचायतीने डेव्हलप केला आहे. तर म्हणजे ग्रामपंचायतीने योगदान दिल्यामुळे आता ह्या जागेला एक नवी ओळख मिळाली आहे. तर दादांसारख्या व्यक्तींना रोजगार उत्पन्न झाला इथे ना दादा?
हो हो हो.
रोजगार पण भेटला तुम्हाला सगळ्यांना. इथे राहण्याबिण्याची सोय होते ना गावामध्ये?
हा हा, होते मंदिरात होते, ते कणकरचे मंदिर, तिथे राहायची सोय आहे.
राहण्याची सोय होते ना इथे? होते ना?
परत सुमन फार्म स्टे आहे.
मंडळी, हा आहे खाली devghali beach.
मंडळी पाहू शकता कसला बीच आहे. आणि मला खरंच म्हणजे आज जी आपण कोकण सफर केली त्या कोकण सफरीतलं म्हटलात ना सार्थक लागलं असं म्हटलं तरी चालेल. कारण काल आम्ही संध्याकाळी सनसेट पाहायला या बीचवर येणार होतो, पण आमच्या काही टायमिंगच्या कारणास्तव आमचा तो चुकला. त्यानंतर आम्ही पुढे जाऊन मुक्काम केला, पण आम्ही म्हटलं की आपलं देवघळी केल्याशिवाय जायचं नाही आहे. आणि आज फायनली देवघळी चालू आहे. आणि आल्याच्या नंतर इथे जे पाहायला भेटते ना, स्वर्ग सुख आहे. इथे पाहू शकता. मॅडम कसं वाटतंय?
पण भारी, लय भारी.
वसूल ना कोकण ट्रिप वसूल ना?
मस्त.
आणि हा जो आहे ना हा ऑफबीट आहे, इथे जास्त पब्लिक नसते. पाहू शकता इथे एक दोन ग्रुप वगैरे, तर इथे कोणी नाही आहे इतकं, फक्त आम्हीच आहोत. आणि खूप छान आहे. आणि इथे जी पाहताय हा जो समुद्र आहे हा devghali beach म्हटलं जातं आणि ही जी आहे ती देवघळी आहे. तर इथे आतमध्ये जी कनकादित्य मंदिरामध्ये जी सूर्यदेवाची मूर्ती आहे ती इथे सापडली होती असं म्हटलं जातं. तर आता इथे पाणी वाढलं आहे, तर आपल्याला जर जाता आलं तर आपण त्या गुहेमध्ये जाऊया. इथे समोर जी गुहा दिसते इथे लाटा बघ कसल्या उचलतात,
वाढेल
वाढेल ना पाणी परत.
हा, वाढलं वाढतं पाणी.
ती मूर्ती याच्यात इथेच सापडली होती ना?
बोलतात काय माहिती आहे.
हां, ती सूर्यदेवाची मूर्ती बोलतात इथे सापडली होती. याच्यामध्ये जे मंदिर आहे ना कनकादित्य मंदिर, ती मूर्ती इथे सापडली होती असं बोलतात गळीमध्ये या. म्हणजे जहाजातून आणून इथे ठेवली होती असं म्हटलं जातं. इथून आम्ही आता आलो या घळीमध्ये आणि इथे समुद्राचं पाणी बघा कुठपर्यंत येते. आता वरती गुहेकडे जातोय, गुहेत काय पाहायला मिळतं पाहूया. ओलं इथपर्यंत होतं म्हणजे पाणी इथपर्यंत येतं आजी? ओलं इथपर्यंत झालं म्हणजे पावसाचं. हे बघा, फायनली आलोच ह्या गुहेमध्ये. आणि इथे येताना तुम्हाला भरती ओटीचा वेळ साधून यावं लागतं. ही गुहा आहे बघा, पण खाली जर भरती वाढली तर गुहेतून परत पलीकडे जाता येणार नाही आहे. पाहू शकता कुठे उभे आहोत. फक्त इथे येण्याचा आम्ही इतके दिवस विचार करत होतो, पण आज फायनली इथे आलो त्या जागेवरती. म्हणजे मगाशी जेव्हा आलो तेव्हा पाणी त्या दगडाच्या मागे होतं. आता पाणी भरती वाढली आहे, भरती आली आहे, त्यामुळे पाणी वाढलं आहे. अशा वेळेला आपली काळजी घेऊन इथे उभं राहणं गरजेचं आहे. बाकी खूप छान आहे, निसर्ग आहे, त्यामुळे त्याच्याशी खेळ करू नका. जितकं आपल्याला झेपेल तितकीच मजा करा. चला, आमचा खतरो का खिलाडी, खतरो के खिलाडी गेलो तेव्हा त्या दगडाच्या इथे पाणी होतं आपलं. आता चल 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 चल. तर फायनली आम्ही निघतोय. मिताली, कसा वाटला स्पॉट?
खूप छान.
म्हणजे वसूल ना?
हो, खूपच म्हणजे असं असं वाटतं की तिथे बसून राहावं, पण थोडं रिस्की पण आहे.
म्हणजे भारतामध्ये रिस्की आहे, पण भारतामध्ये बालीवाला फील आला आहे आणि खूप छान वाटलं आहे.
हा.
मुलांनी पण एन्जॉय केलं, पण त्याशी जास्त एन्जॉय आम्ही केलं आहे. <laughs> चला तर आता आपण जाऊया पुढच्या स्पॉटला. पुढचा स्पॉट आहे आपला कनकादित्य मंदिर. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या पॉईंटला नक्की भेट द्या.